नमस्कार. प्रशिक्षण महागात पडतंय का, किंवा मग लोन घेऊन शेळीपालन महागात पडतंय का? प्रशिक्षणामध्ये ज्या स्कीम सांगितल्या जात आहे, सरकारी योजना सांगितल्या जात आहेत, त्या महागात पडताय का? आणि याच्यामुळे तुमचं शेळीपालन बर्बाद होतं आहे का? किंवा मग प्रशिक्षणामुळे तुमचं शेळीपालन वेगळ्या वळणाला लागतंय का? असे प्रश्न जर तुमच्या डोक्यात असेल तर हाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रशिक्षणाची गरज शेळीपालनामध्ये खरंच आहे का, आणि हे प्रशिक्षण घेऊन तुमचं शेळीपालन सक्सेस होऊ शकतं का? कारण प्रशिक्षणाची गरज नेमकी कुठे पडते या शेळीपालनामध्ये तेच आपण बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही लाख मोलाचं जनावर उद्या सांभाळणार आहात आणि या शेळीपालनामधून लाखो रुपये तुम्हाला कमवण्याचं तुमचं स्वप्न असेल तर तुम्हाला शेळीपालन प्रशिक्षण गरजेचं आहे का नाही हे मला माहीत नाही, पण तुम्हाला काही गोष्टी सांगतो. बघा, तुम्ही कोणताही कोर्स करण्या अगोदर किंवा मग कोणताही धंदा करण्या अगोदर अक्षरशः सध्याच्या काळात शेती जरी करायची असली तरी विद्यार्थी पहिले एक शेतीचा डिप्लोमा म्हणून, ॲग्रिकल्चर डिप्लोमा म्हणून चार वर्षे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात. कशासाठी हो? कारण त्याला काहीतरी शेळीचं ज्ञान यायला पाहिजे. मग त्याच्यासाठीच प्रशिक्षणाचा अर्थ समजून घ्या. प्रशिक्षण म्हणजे काय? ज्या वेळेला तुम्हाला कमीत कमी शेळी समजली पाहिजे, त्या प्रशिक्षणामध्ये तुम्ही जर शेळी समजून घेतली, शेळीला काय आजार येतात ते समजून घेतलं, शेळी कुठल्या जातीची आपल्या भागामध्ये असते ते समजून घेतलं, आणि बऱ्याचशा गोष्टी या प्रशिक्षणामध्ये असतात. प्रशिक्षण म्हणजे काय? आपल्याला जो धंदा करायचा आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जी की आपल्याला करण्यापूर्वीच मिळेल आणि त्याच्यामुळे आपला धंदा व्यवस्थित चालू होईल आणि कुठेतरी आपला तोटा होणार नाही असं. तर मग बघा, प्रशिक्षण कुठं कुठं कामं पडतं. एक, तुम्ही धंदा चालू करण्या अगोदर त्याच्यातले बारकावे तुम्हाला लक्षात येण्यासाठी प्रशिक्षण कामं पडतं. परंतु सध्याच्या काळात काय झालेलं आहे, प्रशिक्षणाच्या नावाखाली तुमच्याकडून दोन हजार, अडीच हजार, दीड हजार, दोन हजार घेतले जातात. तुम्हाला एक कागद दिला जातो ज्याच्यावर लिहिलेलं असतं शेळी प्ला पालन प्रशिक्षण प्रमाणपत्र. म्हणजे काय की बाबा माझं शेळीपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र आहे आणि माझं शेळीपालन प्रशिक्षण झालं आहे. पण हे असतं काय ॲक्च्युअल प्रशिक्षण? तर अजिबात नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये काय केलं जातं, तुम्हाला एक दिवसभर काहीतरी बडबड केल्या जाते, त्याच्यामध्ये किती मोठे औषधं सांगितले जातात, काहीतरी चारे दाखवले जातात, परंतु ॲक्च्युअल फॉल्ट कुठं होतो तुमच्या लक्षातच येत नाही की आपण हे प्रशिक्षण घेतोय कशासाठी. प्रशिक्षणाची पहिले सगळ्यात पहिले तुम्ही गरज समजून घ्या आणि अर्थ समजून घ्या. तुम्हाला शेळी पालनामध्ये माहिती मिळाली पाहिजे याच्यासाठी तुमचं ते प्रशिक्षण आहे. म्हणजे काय, उद्या तुम्ही शेळीपालन करणार आहे, लाख मोलाचं जनावर सांभाळ सांभाळणार आहात, तर तुम्ही त्याच्यातून शेळी काय आहे हे समजून घेणं म्हणजे प्रशिक्षण असतं बघा. शेळीला कोणता आजार होणार आहे, शेळीला कोणता प्रॉब्लेम येणार आहे, हे जर तुम्हाला त्या प्रशिक्षणामध्ये कळत असेल तर तुमचं ते प्रशिक्षण महत्त्वाचं आहे. ही गोष्ट ही गोष्ट ध्यानात ठेवा. जर तुम्हाला कोणीतरी म्हणत असेल किंवा तुमच्या स्वतःच्याच डोक्यात असेल का आपल्याला फक्त प्रशिक्षणाच्या कागदापुरतं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही कुठंतरी धोक्याच्या वळणाला जाताय किंवा मग त्या प्रशिक्षणाचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. त्याच्यानंतर काय होतं, बरेचसे लोक असे आहेत की प्रशिक्षणाच्या नावाखाली निव्वळ लूट चालू आहे की या आम्ही तुम्हाला प्रशिक्षण देतो, दीड हजार रुपये फीज आहे, दोन हजार फीज आहे, पाच हजार फीज आहे. फीज घेतात पण माहिती त्यांनाच नसती स्वतःला, असं बी होतं काही काही ठिकाणी. तर एक महत्त्वाच्या आणि भरोशाच्या माणसाकडून प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. प्रशिक्षण गरजेचं आहे का? तर माझं म्हणणं काय आहे समजून घ्या. प्रशिक्षण शंभर टक्के गरजेचं आहे. मी पहिलेच बोललो की शेती करण्यासाठी सुद्धा आपला खानदानी व्यवसाय असून सुद्धा आपण कुठून तरी कन्सल्टन्सी घेतोय, कुठून तरी चार वर्षाचा डिप्लोमा करतोय. कशासाठी? कारण त्याच्यातलं आपल्याला काहीतरी आधुनिक ज्ञान आलं पाहिजे. तर मग जर तुम्हाला प्रशिक्षणामध्ये काहीतरी आधुनिकता भेटत असेल तर शंभर टक्के प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. हो, पण तुम्ही जर फक्त बँकेचं लोन येतंय आणि त्याच्यासाठी प्रशिक्षण घेताय तर तुम्ही कुठंतरी वाई वाईट किंवा मग वेगळ्या वळणाला जाताय. त्याच्यामधून काय होणार आहे एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला दहा वीस लाखाचं लोन तर मिळेल बँकेतून, पण शेळी काय आहे हे तुम्हाला समजलं नाही, त्याच्यानंतर शेळी कशी पाळायची असते हे तुम्हाला समजलं नाही, तर मग त्या प्रशिक्षणाचा उपयोग काय, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर प्रशिक्षण अशा ठिकाणी करा जिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि हो, एका ठिकाणी प्रशिक्षण घेऊन थांबू नका मित्रांनो. काय असतं, ए बी सी डीमध्ये सव्वीस अक्षरं असतात, तर पहिली ओळ जी असते ए टू जी पर्यंत ती कोणीतरी एक जण चांगला समजून सांगतो, त्याच्यानंतर एच पासून यू पर्यंत कोणीतरी भारी सांगतं, त्याच्यानंतर व्ही पासून झेड पर्यंत कोणीतरी भारी सांगतं. समजून घ्या, एक दोन जे शंभर पर्यंत असतात ते एक जण सगळं जर समजून सांगण्याला गेला, किंवा मग आपल्या अभ्यासातच घ्या, शाळेमध्ये एक विषय शिकायला एक स्पेशल शिक्षक असतो आणि त्याच्यानंतर विषय असतात आपल्याला दहा बारा, प्रत्येक विषयासाठी एक वेगळा मास्तर असतो. तसंच शेळीपालन प्रशिक्षणामध्ये सुद्धा आहेत. म्हणजे एका ठिकाणी दीड हजार घातले म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रशिक्षण भेटणार असं नाही, दोन चार ठिकाणी जा, दहा पाच हजार रुपये घाला तुम्ही एक्स्ट्राचे प्रशिक्षणामध्ये, का ते बी विचारून घ्या, ते बी पुसून घ्या, ते बी समजून घ्या. कशासाठी? एक जण तुम्हाला सांगेल शेळी पालन काय असतं, एक जण सांगून कोणती जात पाळायला पाहिजे, एकाचं तुम्हाला गोठा आवडेल, एकाचं तुम्हाला चाऱ्याचं नियोजन आवडेल. म्हणजे असे दहा जणांना जर भेट देऊन आले, जा दानाच्या ठिकाणी तुम्ही पैसे घातले तर, तर उद्या तुम्हाला लाख रुपये कमवायला कोणी रोखू शकत नाही. त्याच्यानंतर एक गोष्ट आणखी ध्यानात ठेवा, एका जणाकडून तुम्ही चारा नियोजन शिकले, एका जणाकडून औषधी शिकले, एका जणाकडून शेळी शिकले, एका जणाकडून गोठा शिकले, एका जणाकडून त्यांना पाळायचं कसं ते शिकले. तर आता तुमच्याकडे पाचही जणांचं नॉलेज आलं तर तुम्ही त्या पाच जणांपेक्षा बी स्ट्रॉंग झालेले आहात, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर ह्या गोष्टी आहेत, शंभर टक्के प्रशिक्षणाची गरज आहे. हिंदीवाल्याकडून शिकून घ्या, मराठीवाल्याकडून शिकून घ्या, तुम्हाला इतर भाषा येत असेल त्या भाषेतून शिकून घ्या, इंग्लिशमधून शिकून घ्या, पण शिका.
कारण शिक्षणाची गरज खूप आहे. बिगर शिक्षणाचा सध्याच्या काळात कोणताच धंदा एवढा सोपा नाही आहे भाऊ. कारण जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही तोपर्यंत शक्य नाही आहे. शेळीपालन प्रशिक्षण काही जणांसाठी कमाईचा धंदा असू शकतो, पण काही जण ओरिजिनली ज्ञानसुद्धा देत आहे मित्रांनो. आता बरेच लोक म्हणतात तुम्ही का घेत नाही प्रशिक्षण. हे बघा मित्रांनो, मी काय करतो, शेळी पालकांना व्हिडिओच्या मार्फत अभ्यास मिळेल किंवा मग फुकट प्रशिक्षण मिळेल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि एक आखी शेळीपालन प्रशिक्षणाची अख्खी बॅच मी यूट्यूबवर फ्रीमध्ये अपलोड करणार आहे येत्या दिवसामध्ये. व्हिडिओ शूटिंग, स्क्रिप्टिंग आणि एडिटिंग सगळं काही मी विचार केलेला आहे, लिहिलेलं आहे. अजून बरेचसे टॉपिक आहेत त्या प्रशिक्षणामध्ये, ते तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल करणार आहे. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि वाट बघायची कधी येईल बा नेमकं. येईल लवकरच, या दिवाळीच्या आसपास तुम्हाला फ्रीमध्ये प्रशिक्षण मिळेल. प्रमाणपत्रासाठी किंवा काय ते आपण नंतर करूयात, परंतु मेन एज्युकेशन काय आहे, मेन शिक्षण काय आहे, प्रशिक्षणामध्ये काय महत्त्वाचं आहे ते मी फ्रीमध्ये अपलोड करणार आहे. एक प्रॉब्लेम येतो शेळीपालन केल्यानंतर, म्हणजे काय, एका दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला सगळं काही शिकायला मिळत नाही मित्रांनो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं काय होतं, तुम्हाला ज्या वेळेला ॲक्च्युअल शेळीपालन करतात त्यावेळेला वारंवार अडचणी येतात, त्यावेळेला तुम्हाला सपोर्टची गरज पडते. म्हणजे काय, ज्या वेळेला तुम्ही शेळीपालन करतात, एक दिवसाचं शिक्षण प्रशिक्षण घेतलं, तो माणूस त्याचे पैसे घेऊन मोकळा झाला. मी स्वतः चालवतो व्हॉट्सअप ग्रुप, म्हणजे काय, अगदी पाचशे रुपये फीस घेतो. शेळीपालन चालू केल्यानंतर तुम्हाला माझी गरज पडणार आहे का? तुमची शेळी रुंगणार आहे, तुमच्या शेळीला ताप येणार आहे, तुमच्या शेळीला सर्दी होणार आहे, तुमच्या शेळीचं पिल्लू गुंगणार आहे, रुंगणार आहे, मरणार आहे, बुळकाडणार आहे, जार अडकणार आहे, त्याच्यानंतर दूध खराब होणार आहे, मस्टडीज होणार आहे, कास सुजणार आहे, डोळा खराब होणार आहे, डोळ्यातनं पाणी येणार आहे, डोळा लाल होणार आहे, तोंडात लाळ येणार आहे, गळा सुजणार आहे, अंगावर गुथा होणार आहे, त्याच्यानंतर एखादा आजार होणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकते सर्दीला खोकला लागणार आहे, त्याच्यानंतर पोटफुगी होणार आहे, असे बरेचसे शंभर हजार तुमच्या शेळींना होणार आहे. त्यावेळेला तुम्हाला प्रशिक्षण कामं पडत नाही. ॲक्च्युअल टाईमला तिच्यावर नेमका काय उपाय करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो. व्हॉट्सअप ग्रुपद्वारे तुम्हाला मेडिसिन पाठवल्या जाते. मी स्वतःसुद्धा त्या ग्रुपवर आहे, अजून दोन चार डॉक्टर लोक आहेत, बरेचसे शेळी पालक आहेत, त्यांच्याही अडचणी तुम्हाला शिकून घ्यायला मिळतात. त्याच्यामुळं मी सुद्धा एक प्रशिक्षण म्हणू शकता किंवा मग शिक्षण म्हणू शकता. केल्यानंतर तुम्हाला काय नॉलेज पाहिजे ते मी त्या ग्रुपवर देण्याचं काम करतो. जर कोणाला जॉईन व्हायचं असेल, खाली तुम्हाला टायटलमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर नक्कीच संपर्क करा. त्याच्यानंतर बरेचसे आजार होतात बघा, बऱ्याचशा अडचणी येतात. अतिशय क्षुल्लक अडचणीमुळं तुमचं दहा वीस हजाराचं जनावर मरून पडतं. मग पाचशे रुपये देऊन जर तुम्हाला वर्षभर नॉलेज भेटत असेल आणि एका फोन कॉल पुरतं नाही हा, तुम्ही मला वर्षातून रोज समजा काहीही अडचण आली वर्षभर तुम्ही शंभर टक्के विचारू शकता, व्हॉट्सअप ग्रुपवर टायपिंग करून पाठवू शकता. तिथं मी स्वतःच नाही तर इतर डॉक्टरसुद्धा आणि इतर शेळीपालकसुद्धा तुम्हाला मदत करणार आहे त्या ग्रुपमध्ये. तर शंभर टक्के तुम्ही संपर्क करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. बाकी मी फ्रीमध्ये नॉलेज यूट्यूबवर देणारच आहे फ्रीमध्ये, जसं की मी आजार सांगितले, लंगडणे झालं, बरेचसे आजार सांगितले मी आत्ता सांगितलं, शिंग मोडलं झालं, काशीचे आजार झाले, पोटफुगी झाली, सर्दी खोकला ताप, इतर गोष्टी, या सर्ववर एक एक व्हिडिओ ऑलरेडी मेडिसिन सगळं पूर्ण डिटेलमध्ये टाकलेले आहेत. पण ॲक्च्युअल ऐन वेळेवर तुम्हाला ते व्हिडिओ सापडत नाही, त्यामुळे म्हटलं की ग्रुपला जॉईन होऊन जा, कधीही तुम्हाला माहिती मिळेल. आणि प्रशिक्षण माझ्याकडूनच नाही, दहा लोकांकडून घ्या, तुम्हाला त्याच्यातून नॉलेज मिळेल. कारण तुम्हाला उद्या लाख रुपये कमवायचे आहे, आज दहा हजार रुपये तुमचे शिक्षण घेण्यासाठी घे जायला काहीच हरकत नाही. कारण तुम्ही कॉलेज शिकण्यासाठी लाख लाख रुपये फीस भरतात, वार्षिक फीस भरतात. इथं तुम्हाला हजार दीड हजार रुपयात जर कोणीतरी एक लाख मोलाची माहिती देत असेल तर शंभर टक्के कोणाच्या तरी फार्मर जाऊन भेट द्या आणि ज्ञान मिळवा, कारण ते खूप गरजेचं आहे. प्रशिक्षणाची गरज कोणत्याही व्यवसायामध्ये खूप असते, शंभर टक्के तुम्ही ती घेतलीच पाहिजे. धन्यवाद, bye bye, love you all. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या.